आकाशवाणी. श्रोते हो, नवी दिल्ली इथं आयोजित अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नियोजित अध्यक्ष आणि ज्येष्ठ नाट्य तसंच लोकसाहित्य अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक अविनाश सप्रे यांनी घेतलेली मुलाखत प्रसारित करत आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार. दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी या तीन दिवशी दिल्ली येथे भरणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे, हे आपण सर्वजण जाणतोच आहोत. विशेष आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की याच वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि अशा पार्श्वभूमीवर हे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये भरते आहे. तेव्हा आकाशवाणीच्या सर्व जाणत्या श्रोत्यांच्यातर्फे आणि सर्व साहित्यप्रेमींच्या वतीने मी डॉक्टर तारा भवाळकर तुमचे मनःपूर्वक अभिनंदन करतो. गेली पासष्ट वर्षापेक्षा अधिक काळ ताराबाई व्रतस्थ निष्ठेने ज्ञानसाधना करत आलेले आहेत. लेखन, वाचन, संशोधन, चिंतन करत आलेले आहेत. तेव्हा त्यांचे चाळीसपेक्षा जास्त ग्रंथही प्रकाशित झालेले आहेत. त्या मौल्यवान ग्रंथांना संदर्भ मौल्य प्राप्त झालेले आहे. तेव्हा त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाला अनेक पैलू आहेत आणि ते त्यांच्या लेखनातून प्रकट झालेले आहेत. आपण त्यातल्या काही निवडक गोष्टींचा विचार करणार आहोत. पहिली गोष्ट मला असं वाटतं की लोकसाहित्याच्या अभ्यासक, चिंतक, लोककला याबद्दल ताराबाईंचं जे काम आहे महाराष्ट्रामधलं ते आपणा सर्वांना सर्व ज्ञात आहे. पण त्याहीपेक्षा मला असं महत्त्वाचं वाटतं की ताराबाईंच्या या एका विशिष्ट ज्ञानक्षेत्राबरोबरच त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये अन्य वाङ्मयीन कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तो आपणासमोर यावा या निमित्तानं असं मला मुद्दाम आवर्जून सांगावंसं वाटतं. आता उदाहरणार्थ की मिथकांच्या संबंधी आपलं जे चिंतन आहे ते मिथकांसंबंधीचं जे चिंतन आहे ते मराठी साहित्यामध्ये फारसं झालेलं नाही. त्याचा अन्वय, त्याच्याबद्दलची समीक्षा. तेव्हा मला आपल्याला असं विचारावंसं वाटतं की हा जो मिथकांचा नवा अन्वयार्थ तुम्ही लावण्याचा प्रयत्न केलात तो नवा अन्वयार्थ कशा स्वरूपाचा आहे असं आपण म्हणू शकू?
लोकसाहित्य वगैरे याबद्दल लोक बरंच बोलतात आणि माझी एक मैत्रीण म्हणते तसं लोकांनी इतर साहित्याकडे दुर्लक्ष करून मला लोकसाहित्याच्या गाठोड्यात गुंडाळून ठेवलेलं आहे, तर त्या गाठोड्यातनं तुम्ही मला बाहेर काढताय ही बरी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर अगदी अगदी हां
माझी मूळ आवड किंवा मूळ प्रकृतीपिंड नाटक हाच आहे आणि नाटकामधला अभिनय, त्याच्यानंतर नाट्यविषयक चर्चा, नाट्यविषयक संशोधन, नाट्यविषयक लेखन आणि नाट्यविषयक चळवळी याच्यामध्ये मी आयुष्याचा दीर्घकाळ घालवलेला आहे. सुरुवात मी अभिनयापासून केली आणि त्याच वेळेला माझं नाट्यविषयक चिंतन मनन हे चालूच होतं. विशेषतः सांगलीला आल्यानंतर विष्णुदास भाव्यांनी नाटक केलं म्हणजे काय केलं इथपासनं सुरुवात झाली आणि तिथनं मग लोकनाट्य आणि लोक लोकनाट्य ही जी सगळी आहेत भारतभरची, याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या कथा ज्या आहेत, कथावस्तू या पुराणातल्या कथावस्तू आहेत. कोसंबींनी जसं म्हटलेलं आहे की मिथ अँड रियालिटी याच्यामध्ये त्या मिथला त्यांनी पुराणकथा असंच म्हटलेलं आहे. मिथ हा इंग्रजी शब्द, त्याच्यावरनं भारतीय भाषिकांनी आणि विशेषतः बंगालमध्ये मिथक हा शब्द अस्तित्वात आला आणि तो बहुतेक हिंदी भाषिकांनी, मराठी भाषिकांनी उचललेला आहे. त्या मिथमध्ये मिथ्यत्वाचा एक बोध होतो असं म्हणतात.
बर
म्हणजे जे रिअल नाही, जे प्रत्यक्ष नाही ते, म्हणजे मुळामध्ये काहीतरी वास्तव असेल कणभर आणि त्याच्यावर कल्पिताची आवरणं काळमानानुसार चढत जातात आणि त्यातनं जे निर्माण होतं ते मिथ.
बर
आता हे कल्पित येतं कुठून? तर तो जो समूह जगत असतो त्या समूहाच्या मनामध्ये काही अपेक्षा असतात, आकांक्षा असतात आणि म्हणून मिथच्या बाबतीमध्ये ज्या निरनिराळ्या व्याख्या केल्यात त्यातली एक सोपी व्याख्या पटकन सगळ्यांना कळेल अशी, मिथ हे त्या समूह मनाला पडलेलं स्वप्न असतं की प्रत्यक्षामध्ये जे सिद्ध होत नाही, मिळत नाही, ते आपण स्वप्नामध्ये बघत असतो.
फारच छान.
म्हणजे फ्रॉइडने जी मीमांसा केलेली आहे स्वप्नाची, त्याच्यामध्ये त्यांनी वैयक्तिक स्वप्नांचा विचार केला आहे की व्यक्तिमनामध्ये ज्या अपुऱ्या आकांक्षा असतात त्या स्वप्नामध्ये प्रतिकात्मक रीतीने व्यक्त होतात.
पूर्ण होत.
तसं समूहाच्या मनामध्ये काही अपेक्षा असतात, आकांक्षा असतात आणि त्याचं आरोपण तो आपल्या नायकावर, नायिकेवर वगैरे करत असतो आणि त्याला अभिप्रेत असलेली जी ती मतं असतात ती त्या मिथकांच्याद्वारे व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून मिथ हे समूह मनाला पडलेलं स्वप्न आणि त्याचा विस्तार आपल्याला अनेक अंगांनी करता येतो. मराठी नाटकामधली जी सुरुवातीची सगळी नाटकं आहेत, म्हणजे विष्णुदासांच्यापासून ते खाडीलकरांच्यापर्यंत, म्हणजे एकोणीसशे तीसपर्यंत सगळ्या नाटककारांच्या नाट्यवस्तू ज्या आहेत त्या पौराणिक कथेवर आधारलेल्या आहेत, देवलांचा काही अपवाद सोडला तर. आणि मग पुढे थोडेसे खाडीलकर किंवा वरेरकर थोडेसे त्याच्यातनं बाहेर आलेले आहेत, परंतु ही सगळ्यांच्या कथावस्तू ज्या आहेत या पुराकथा किंवा प्राकथा आहेत आणि त्या त्या काळाशी त्यांनी संवाद साधलेला आहे.
आता ह्याला जोडून एक मला प्रश्न विचारायचा वाटतो, कारण त्याला अनुषंगानं महत्त्वाचं आहे की एवढं मोठे मराठी नाट्य परंपरेमध्ये मिथक सुरुवातीच्या काळात आला असताना नंतरच्या काळामध्ये आणि विशेषतः आत्ताच्या काळामध्ये आपल्याला वास्तववादाच्या नावाखाली असेल किंवा कशामुळे मला माहिती नाही, मिथकांचा वापर आणि त्याचा अन्वयार्थ हा नव्या नाटकांच्या मध्ये आणि नव्या जाणीवांच्या संदर्भामध्ये केला गेलेला फारसा दिसत नाही. ते झालं नाही याची कारणं काय असावीत?
त्याचं पहिलं कारण मला असं वाटतं एकूणच साहित्याच्या बाबतीत, मराठी साहित्याच्या बाबतीत, की वसाहतवादाचा परिणाम खूप मोठा झालेला आहे. की वसाहतवादानंतर आपल्याकडे जी शिक्षण पद्धती आली, मेकॅलीने आणलेली आपण म्हणतो कारकून आणि मास्तर बनवणारे, तर त्याच्यामध्ये शिक्षण म्हणजे काय, लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण, आणि मग ते उपजीविकेसाठी उपयुक्त असेल ते शिक्षण. ज्ञानार्जन ही एक वेगळी आकांक्षा असते शिक्षणाच्या पाठीमागची, आणि पोट भरणं म्हणजे उपजीविकेसाठी, तर उपजीविकेसाठी शिक्षण, कारकून बनवणं म्हणजे दुसरं काही नाही, मास्तर आणि कारकून. दक्षिणेकडे काय झालेलं आहे की दक्षिणेतले सगळे हे जे कलावंत आहेत हे सातत्याने आपल्या संस्कृतीशी आणि आपल्या परंपरेशी बांधलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जर काय झालं असेल तर इंग्रजोत्तर काळामध्ये परंपरेपासनं तोडण्याचा उद्योग झाला आणि दुसरीकडे विपरीत पद्धतीने जोडण्याचा उद्योग झाला. त्याचे परिणाम आज आपल्याला दिसत आहेत. त्या काळामध्ये ते दिसले नाहीत, ते आज दिसत आहेत. आणि साहित्यामध्ये ते मोठ्या प्रमाणावर, म्हणजे तुम्हाला असं दिसेल, कथा असेल, कादंबरी असेल, नाटक असेल, लघुनिबंध असतील, या सगळ्याची मुळं तुम्हाला इंग्रजी साहित्यामध्ये दिसतील. म्हणजे आम्हाला शेक्सपियर हवासा वाटला, परंतु कालिदास याच्याकडे आम्ही फार दुर्लक्ष केलं. मग कुठेतरी मॅक्स मुलरला कालिदास वाचावासा वाटला म्हणून आम्ही तो डोक्यावर घेऊन नाचायला लागलो. परंतु संस्कृत नाटकांच्या मधनं पुन्हा जी मिथकांची मांडणी झालेली आहे त्याच्या अन्वयार्थाकडे कोणी गेले नाहीत. कारण मिथ ही जी आहे हे मुळामध्ये अनेक संदर्भ सूचक अशी असते. मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच हा मिथचा असतो आणि ती कालातीत असते, म्हणजे अनेक काळांना स्पर्श करणारी. काळ संपला तरी त्या मिथकामध्ये सांगितलेलं जे सूत्र आहे, मोटिफ आहे म्हणतात, मोटिफ म्हणजे मध्यवर्ती सूत्र, ते कायम राहतं. तर तशा प्रकारे मराठी नाटकामध्ये कोणी विचार केला नाही. मग ते तुमच्या इंग्रजी नाटकामधनं आलेला इब्सेनच्या पाठीमागे लागले, इब्सेन आणि त्याच्या पाठीमागचा, नंतर त्यातल्या त्यात विनोदी आलेला म्हणजे मोलियर, म्हणजे आत्रे बित्रे मग तिकडे गेलेले दिसतात. पण मग त्याच्या आधीचे सगळे हे सामाजिक एखादा विषय घ्यायचा आणि मग त्या काळामधला मराठी आयुष्यामधले सामाजिक विषय कुठले, तर मध्यमवर्गीय कुटुंब जीवन. या कक्षेच्या बाहेर तुम्हाला नाटकातले, कथेतले, कादंबरीतले विषय गेलेले दिसत नाहीत. म्हणून हे अनेक संदर्भ सूचकत्व हे जे मिथचं वैशिष्ट्य आहे, हे मिथचं वैशिष्ट्य दक्षिणेकडच्या सगळ्या कलावंतांनी सगळ्या ज्या पद्धतीनं जतन केलं, कारण ते लोककथेच्या मुळामध्ये गेले. ती नुसती लोककथा म्हणजे गंमत म्हणून सांगितली आणि विसरली असं नसतं.
त्या लोकजीवनाच्या संस्कृतीच्या मुळामध्ये त्याची पाळंमुळं कुठेतरी रुजलेली असतात. संस्कृतीच्या मुळामध्ये जाणारी अशी लेखक मंडळी आहेत की जी आधुनिकही आहेत आणि त्या परंपरेशी बांधलेली आहेत.
आणखीन एक मला असं विचारावंसं वाटतं आपणाला, वसाहतवादाचा प्रभाव आहे, त्याप्रमाणे आपलं साहित्य हे एका विशिष्ट वर्गाच्या, अभिजन वर्गाच्याच पुरतं मर्यादित राहिल्यामुळे ह्या मर्यादा आल्या का?
निश्चितपणे, कारण मी मुद्दाम हा शब्द वापरला की इंग्रजोत्तर शिक्षणामुळे. इंग्रजोत्तर काळात पहिलं शिक्षण म्हणजे आधुनिक अर्थाने, कारण साहेबांनी शिक्षणाची व्याख्या केली ती लेखन वाचनापुरती मर्यादित. आजही एखादा मनुष्य शिक्षित आहे की नाही तर आपण म्हणतो एखादा श्रमकरी असेल तो अडाणी आहे. अडाणी म्हणजे काय, त्याला लिहिता वाचता येत नाही किंवा पुरेसं ज्ञान नाही, किंवा बायका शहाण्या केव्हा झाल्या, ज्यावेळेस त्या शाळेत जायला लागल्या आणि शिकायला लागल्या तेव्हा. त्याच्या आधीचं काय? म्हणून मी नेहमी म्हणते की त्याच्या आधी एक छोटासा वर्ग ज्याच्यामध्ये लेखन वाचनाची परंपरा होती आणि मग तोच वर्ग पहिल्यांदा इंग्रजी शिकायला लागला, कारण तो पहिल्यांदा जमिनीपासून तुटला, शेतकरी व्यवस्थेपासून तुटला आणि तो ज्यावेळेला शहरामध्ये आला आणि शहरीकरण झालं, शहरीकरण, महानागरीकरण, आणि तो आपल्या जीवनाचा आदर्श ठरला. आणि त्याच्यामध्ये लेखन वाचनासाठी त्यांनी अनुकरण केलं, ते सातत्याने इंग्रजीचं अनुकरण केलं, कारण आमच्यासमोर आदर्श तो होता.
होता त्या
आणि म्हणून मग आमची कथा, नाटक, कादंबरी, लघुनिबंध सुद्धा शॉर्ट एसेचा लघुनिबंध करून टाकला आम्ही.
हो हो. हे जसं आता तुम्ही मिथकांच्या अनुषंगानं सांगितलं त्याप्रमाणे मला आणखीन एक आपल्याला असं विचारावंसं वाटतं की अलीकडे तुम्ही एक वेगळा प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग असा आहे की कथा जुनी तरी नवी, अशा तऱ्हेचा एक प्रयोग आपण केलात आणि त्याच्यामध्ये एक जुन्या कथेचा नवा अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न केलाय. तर तो प्रयत्न का करावा असं वाटला तुम्हाला आणि तो काय आहे? म्हणजे
ती हीच प्रेरणा एका अर्थाने. म्हणजे दक्षिणेकडे जे नाटककारांनी केलं की आमच्या परंपरेचा आजच्याशी काय नातं आहे, आजच्याशी काय संदर्भ आहे, तर ते छोट्याशा कथेतनं शोधणं. म्हणजे ज्याला लोककथा आपण म्हणतो त्या लोककथेचं एक मध्यवर्ती सूत्र असतं, म्हणजे त्याचं प्राणतत्व ज्याला म्हणता येईल, कोर मिथ, की त्याचं बीजकथा जी एक असते आणि त्या बीजकथेमधनं विस्तार होत जातो, त्याला मग आपण मोटिफ म्हणतो त्याचा एक. आणि त्या मोटिफमधनं एक्सप्लेनेटरी स्टोरी निर्माण होते, स्पष्टीकरणात्मक कथा निर्माण होत असते. अशा त्या कथेचे टप्पे आहेत आणि मग त्याच्यातनं एक टाईप निर्माण होत असतो, मग टेल टाईप असं म्हटलं जातं. तर कथेच्या विकासाचे हे जे काही परंपराशील टप्पे आहेत हे आपल्या पकडच्या शिक्षितांना सुद्धा कुणाला माहिती नाही आहेत, परंतु ते आहेत. तर ह्या परंपराशील कथांच्या मधला जो मध्यवर्ती मोटिफ आहे, सूत्र जे आहे ते मी घेतलं आणि आजच्या काळाला अनुरूप ते कसं करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केला. आपली कथा कशी असते ती प्रश्नोत्तर असते की कोणीतरी आजोबा आजी विचारत असते आणि मग मुलगा हुंकार, एक होती काय म्हणतो मुलगा? चिमणी.
चिमणी. हा
एक होता कावळा. तर हे असे होते. ते एकाने प्रश्न विचारायचा, दुसऱ्याने उत्तर द्यायचं. आता काय मी काय केलं ते सांगते. एका कथेचं उदाहरण फक्त, राजा राणीची गोष्ट, टायटल. आता एक होता, त्याला होत्या किती?
राजा, राण्या,
दोन.
एक एक आवडती नाही एक नावडती. हा, एक आवड.
हां, हा आपला एक टेल टाईप. आणि या कथेच्या टाईपमध्ये बसणाऱ्या कितीतरी आपल्या पुराणकथा आहेत.
बर.
म्हणजे ध्रुवबाळाची कथा ती असेल किंवा आणखीन कोणाची कथा असेल ते. आणि शेवट काय झाला? नावडती होती ती आवडती झाली, आवडती होती ती नावडती झाली. टेल टाईप जो आमचा सगळा आहे तो एका रिदममध्ये बांधलेला असतो. आणि ते पायात घुंगरू जसे खुळखुळावेत ना, तशा या चातुर्मासातल्या कहाण्या असतात, आपल्या लक्षात नाही येत. म्हणजे अगदी गणपतीच्या कहाणीपासून मला नेहमी त्या रिदमचं कौतुक वाटतं. म्हणजे कसं होतं, निर्मळमळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाचे कमळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी पूर्ण करावा, संपूर्णाला काय करावं, पशापायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावेत, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंब जेवण करावं. हे विसरलोच ना आम्ही.
हो, क्या बात है.
हा आमचा रिदम आहे. हे गाणं आहे का, ही कविता आहे का, आणि परत याच्यात एक धार्मिक कथा गुंतलेली आहे.
हो.
म्हणजे याच्यामध्ये रंजन पण आहे, भाषिक खेळ पण आहे. हा भाषिक खेळ आहे.
भाषिक भाषिक खेळ तर आहेच आहे.
आणि बायकांच्या याच्या हां आणि बायकांच्या म्हणी म्हणा, उखाणे म्हणा, गाणी म्हणा, याच्यामध्ये भाषिक खेळ फार मस्त येतो. तर ते ही राजा राणीची गोष्ट जुनी आमची. आता माझ्या गोष्टीत काय होतं ते तुला सांगते. एक होती राणी, तिला होते
काय सांग. हां, दोन उलट.
हां आता नवी कहाणी कशी होणार, तर जुन्या कहाणीला शह देणारी. तर एक होता राजा, त्याला होत्या दोन राण्या.
एक
माझी कहाणी होणार, एक होती राणी, तिला होते दोन राजे. पण ते कसे, एक होता जनातला, एक होता मनातला.
एक होता मनातला.
आणि मग ते दोन्ही राजे एक केले तर मग ती राणी जास्त सुखी होईल का वेगळे वेगळे केले तर जास्त सुखी होईल?
अरे वा.
आणि मग हे ऐकतंय कोण, तर घराची वळचण, ती म्हातारी कुठली तरी अनुभवी. ते म्हणते, मेल्यांनो काय चाललंय तुमचं? ते दोन राजे एकत्र करायचे म्हणजे दोन भाकरीचे उंडे एकत्र करून मोठी भाकरी थापली असं करायचं का? तर ती राणी म्हणते, होय तसंच करायचं. त्या जनातला राजा ज्या पद्धतीने वागतो आणि माझ्या मनातला राजा जसा असतो, त्या दोघांच्या मनोवृत्ती एकत्र आल्या तर माझं जीवन जास्त सुखी नाही का होणार? अशी ती गंमत आहे सगळी. आणि ती त्याला मग बरेच विस्तार केलेले आहे.
अगदी अगदी.
तर उदाहरण तुम्ही म्हणालात की मी ही जुनी कथा जुनी तरी नवी म्हणजे काय, तर या पद्धतीनं ती झालेली आहे.
हो, बरोबर बरोबर. हां,
आणि अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. दुसरं एक महत्त्वाचं, की ही जी परंपराशील कथा आहे ती सांगण्याची एक शैली असते, भाषिक शैली, आत्ता जसं म्हणलं तसं, तर ती या कथांच्यामध्ये सुद्धा असते. आणि ते मी ठेवण्यासाठी त्या पहिल्यांदी आम्ही रेकॉर्ड केल्या. त्या मौखिक कथा आहेत आणि म्हणून त्या ध्वनिबद्ध केल्या, आवाजातनं सांगितल्या त्या आणि त्या नंतर लिपिबद्ध केल्या. आता काय होतं, आधुनिक शिक्षणात आधी लिपिबद्धता येते आणि आमची परंपरा जी आहे ती आधी मौखिक आहे आणि मग तिला लिपिबद्ध केलेलं जातं.
अरे हां.
हा दोन्हीतला फरक दोन्ही शिक्षण व्यवस्थेतला सुद्धा लक्षात घेतला पाहिजे आपण.
तर हे जसं तुम्ही सांगितलं कथांच्या संदर्भात, तसं तुमचा आणखीन एक महत्त्वाचा प्रयोग ज्याला म्हणता येईल तो सुद्धा मुद्दाम इथं सांगावासा वाटतो. एक ओवी एक कथा एक प्रथा. आता हे जसं तुम्ही कथा तशी जुनी पण नवी, त्याप्रमाणे हा काय प्रयोग आहे?
हा प्रयोग म्हणजे काय आहे, मुळामध्ये कथाकथन हाही माझ्या आवडीचा भाग आहे. कारण नाट्यामध्ये कथाकथनामधलं नाट्य हा खूप महत्त्वाचा भाग असतो आणि कवितेमधलं नाट्य हाही महत्त्वाचा भाग असतो. की कविता जर तुम्ही नाट्यमय रीतीने वाचलीत तर ती पटकन पोचते आणि ती जर नुसते शाब्दिक वाचन केलं तर ते पोचत नाही. हा एक मास्तर म्हणून आणि नाट्यकर्मी म्हणून दोन्ही म्हणून माझा अनुभव लहानपणापासूनचा. त्यामुळे मी आधी कथाही खूप लिहिलेल्या आहेत. आता ह्या तुम्हाला नाट प्रयोग माहिती आहे, पण त्याच्या आधीचं माझं एक पुस्तक आहे आणि त्याच्यावर पुण्यामधल्या दोन तीन विचक्षण लोकांनी फार चांगलं मला लिहून पाठवलं आहे, मरणात खरोखर जग जगते. थोड्याशा गंभीर प्रकृतीच्या कथा आहेत त्या, त्याची दुसरी आवृत्ती आता निघते. त्यामुळे कथालेखन हाही माझ्या लेखनाचा एक भाग आहे. आता एक ओवी एक कथा एक प्रथामध्ये काय, यात सुद्धा एक प्रकारे कथाच आहे. म्हणजे दिसायला जात्यावरची साधी ओवी दिसते ती अशी, आणि त्या ओवीच्या मधलं इतरांना काही ते कळत नाही काही नाही, पण त्याच्यामध्ये एखादी कथा दडलेली असते, पुराण कथा किंवा सामाजिक कथा, आणि त्याच्या पाठीमध्ये एखादी प्रथा असते समाजातली, आणि ती प्रथा समाजामधले जे काही ताणेबाणे आहेत, मग त्या जाती असतील, ते भावनिक असतील, ते सांस्कृतिक असतील, तर ते ताणेबाणे त्याच्यामध्ये दडलेले असतात. उदाहरणार्थ आम्ही पहिलीच एक ओवी घेतली होती की देवा माझी देव देव यल्लम्मा लई भारी लई कारी, देवा माझी देव देव यल्लम्मा लई कारी, त्यांनी पुरुषाची केली नारी. आता ही एक ओवी म्हटली तर कुणाला काही कळणार नाही, पण ह्या शब्दामध्ये तुम्ही अडकाल की नाही, त्यांनी पुरुषाची केली नारी, की ती यल्लम्मा कारी आहे, ती रागावलेली आहे, कर्नाटकातनं आलेली आहे, दोन्ही अर्थ तिचे लावले जातात. तर ती आली आहे यल्लम्मा आमची देवी लोकपरंपरेमधली, पण तिने पुरुषाची केली नारी म्हणजे काय?
हां, म्हणजे काय?
त्याच्यासाठी तुम्हाला समाजशास्त्रीय उत्खनन करावं लागतं. आणि स्त्री देवता ज्या जन्माला आल्या त्या कशा आल्या, काय आल्या, त्याच्या पाठीमागच्या प्रथा परंपरा काय आहेत आणि त्या स्त्री देवतांचं महात्म्य केव्हा येतं, जेव्हा स्त्रीला महत्त्व असतं तेव्हा स्त्री देवता याही प्रभावी होतात. समाजामधलं स्त्रीचं महात्म्य कमी होत गेलं की स्त्री देवता नुसत्या देव्हाऱ्यामध्ये राहतात पूजा करण्यासाठी आणि व्यवहारातल्या बाईला नुसतं गृहलक्ष्मी वगैरे असं शाब्दिक मंडन केलं जातं, प्रत्यक्षामध्ये ते होत नाही. ही जी कथा आहे तिने पुरुषाची केली नारी. तर यल्लम्मा ही जी दक्षिणेकडची देवता आहे ही यल्लम्मा या शब्दाचाच अर्थ विश्वमाता. यल्ल अम्मा, यल्ल म्हणजे सगळे आणि त्यांची अम्मा म्हणजे माता. ही विश्वजननी, ही विश्वमाता, ही विश्वमाता सर्वशक्तिमान आहे आणि कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम अशी सगळी शक्ती म्हणतात. म्हणजे करता येईल किंवा न येईल ते सगळं तिला करता येतं. आणि मग ती काय करते, ती पुरुषाची नारीसुद्धा करू शकते.
अरे हां, तिचं हां, तिची ताकद घे.
म्हणजे काय होतं तर ही जी सगळी रेणुका वनं जी आहेत प्राचीन काळची, ही स्त्री राज्य आहेत. आणि या स्त्री राज्यांच्यामध्ये पुरुषाला जर प्रवेश करायचा असेल तर तिची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे तुम्हाला मच्छिंद्र आणि गोरख यांची नाथसंप्रदायातली कथा जर माहिती असेल तर त्या कथेमध्ये असं असतं की हा मच्छिंद्रनाथ गेला एका स्त्रीवनामध्ये आणि तो तिथे अडकला आणि त्याला तिथे कैद केलं झालं आणि गोरख त्याचा शिष्य, त्याच्या लक्षात आलं की आता हा बायकांच्या गोतावळ्यात गेला आणि ही आता ती देवता आता याचं काहीतरी बरं वाईट करणार. आणि मग तो आला हे करत चलो मच्छिंद्र गोरखा या नाथ संप्रदायामधली प्रसिद्ध कथा आहे आणि त्याच्यावरचं हे आहे. तर आता ती करते काय, तिने पुरुषाची केली नारी. तिला जर मनवायचं असेल हल्लीच्या भाषेत किंवा तिला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्हाला ती बनून तिच्याकडे जायला पाहिजे. ती बनून जायला पाहिजे म्हणजे काय, तुम्हाला आवरण बाहेरनं तरी हे स्त्रीवेश घ्यायला पाहिजे. आणि मग तो स्त्रीवेश घेऊन तुम्ही तिच्याकडे जाऊन तिची उपासना केली पाहिजे. आणि सबंध आमच्या तांत्रिकांच्या व्यवहारामध्ये याचं खूप मोठं विश्लेषण केलेलं आहे. डॉक्टर ढेरे यांनी त्यांच्या लज्जागौरीतही केलं आहे, वामा भूत्वा यजेत परम, की त्या परमदेवीचं जर पूजन तुम्हाला करायचं असेल तर वामा भूत्वा, तुम्ही आधी स्त्री व्हा, स्त्री होऊन त्या स्त्री दैवताचं स्त्रीतत्वाचं पूजन करा तर ती तुम्हाला प्रसन्न होईल. तिने पुरुषाची केली नारी. पुरुष वेश जो घेणारा त्याला नारी वेश घेऊन तिथं जाणं भाग पडतं. आणि तसं जर नाही केलं तर मग चमत्कार कथा जशी येते तशी मग जैविकदृष्ट्या ती नारी होते वगैरे, म्हणजे हल्लीच्या भाषेत एल जी बी टी.
हे मित्र, आपल्या असं लक्षात आलं असेल की जे आपलं पारंपरिक संचित आहे, लोकसंचित आहे, त्याचा अन्वयार्थ जर आधुनिक पद्धतीनं लावता आला आणि जर लावला गेला तर त्यातून नवा अर्थ आपल्याला हाती येऊ शकतो,
नुसता नवा अर्थ नाही, सबंध सांस्कृतिक अभिसरण आहे त्याचा उलगडा होतो.
त्याचा उलगडा होत असतो. तेव्हा या
संस्कृतीच्या ज्या आपण चिमटीभर व्याख्या सध्या करतो आहोत त्या आपल्या संस्कृतीची गुंतागुंत किती मोठी आहे, ते गुंतागुंत जर समजून घ्यायची असेल तर तुम्हाला लोकसंस्कृतिक दृष्टिकोनाशिवाय पर्याय नाही.
तर त्या तऱ्हेनं हे आपल्याला असं लक्षात आलं असेल या विवेचनावरनं. आणखीन एक आपण मला साहित्याच्याच अनुषंगानं विचारावंसं वाटतं की जे तुम्ही पुनर्निर्मिती करतात, म्हणजे पुनर्लेखन म्हणत नाही, ते जे न्यू क्रिएशन म्हणता येईल, ते ओळीचं असेल, ते कथेचं असेल, तुम्ही हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशाला या काव्यसंग्रहाचं सुद्धा अनुवाद केलेला आहे आणि तो फार मागे अनुवाद केलेला आहे. आता अनुवादाला आजकाल मराठी साहित्यामध्ये फार मोठं स्थान प्राप्त झालेलं आहे, पण तुम्ही त्यावेळेला केलं आणि मला आश्चर्य वाटतं की हे मधुशालाची निवड तुम्ही अनुवादासाठी केलीत, तर काय काय त्याच्या मागे?
काय आहे, माझ्या आयुष्यामध्ये अपघातच बरेच होत आले आणि त्यातले बरेचसे सुखद झाले परिणामी. मी एक्सटर्नल परीक्षा देत होते बहिस्थ पद्धतीने, अभ्यासक्रमामध्ये कुठेतरी मधुशाला होती आणि ते दिवसभर काम करून ते रात्रीच्या वेळेला केव्हा तरी ते चालता चालता एक दिवशी आपोआप, म्हणजे मला माझं मला आजही आश्चर्य वाटतं, कोणाला सांगितलं तरी थाप वाटेल, पण मी ते काहीतरी खरडत असताना, डोळ्यावर झापड आलेली असताना पहिली रुबायत ही मराठीत सरसर सरसर आली. मधुर भावना द्राक्ष फळांची गाळून आणली मी मदिरा, माझ्या हाताने मी प्रियतम तुझला पाजिन हा पेला, नैवेद्यार्पण तुला प्रथम मग, पहिले भोग लगालू तेरा, नैवेद्यार्पण तुला प्रथम मग प्रसाद देईन जगताला, तुझेच सुस्वागत प्रारंभी करते माझी मधुशाला.
अरे वा, म्हणजे
आणि मग दुसऱ्या दिवशी मी इतके आश्चर्यचकित झाले माझे मीच, आणि पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये त्या सगळ्या एकशे पाच सात ज्या रुबायत होत्या त्या रुबायत मराठीमध्ये आल्या.
तुमच्या व्यक्तिमत्वाचं तिसरं परिमाण ज्याला म्हणता येईल, थर्ड डायमेन्शन, स्त्रीमुक्ती किंवा स्त्रीवाद या संबंधी तुम्ही सतत भूमिका घेत आलेला आहात आणि त्या अनुषंगानं तुम्हाला तुम्ही मराठी साहित्याचा सुद्धा एक वेगळा नवा अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न करत आलेला आहात. तेव्हा तुमच्या सगळ्या या आकलनाला लोकपरंपरेतल्या स्त्रीमुक्तीवादाचा असा काही एक परिणाम म्हणजे एक आधार मिळाला का, किंवा त्यातनं काही नवीन दृष्टी मिळाली का?
दृष्टी म्हणजे कसं झालं, हे माझ्यात होतंच, हे माझ्यात होतं याचा शोध मला या निमित्ताने लागला. हे निमित्त झाले निरनिराळे.
आणि पंच्याहत्तर साली ज्या वेळेला ते सिमॉन दिबो आणि पार पाश्चिमात्य वगैरे वगैरे आलं त्यावेळेस मला माझ्या बायांच्या जात्यावरच्या ओव्या आठवायला लागल्या, संत स्त्रिया काय म्हणतात ते आठवायला लागलं. आणि मी म्हणलं की हे जे काय आता ते स्त्रीमुक्तीचे लोक सांगतायत ते माझ्या जात्यावरच्या बाया पण बोललेल्या आहेत, माझ्या संत स्त्रिया बोललेल्या आहेत आणि आज ज्या पद्धतीनं व्यक्त होत आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी तिखटपणाने आणि थेटपणाने ते व्यक्त झालेले आपल्याला दिसतात. आणि त्याची उदाहरणं मी वारंवार देते. म्हणजे पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये पुरुष हा स्त्रीबद्दल काहीतरी हे करतो, दबाव डालतो. एक जात्यावरची ओवी सांगते नमुना म्हणून. कडू विंद्रावन डोंगरी त्याचा रावा. विंद्रावन नावाचं कडू फळ असते डोंगरात. कडू विंद्रावन डोंगरी त्याचा रावा, पुरुषाचा कावा मला येडीला काय अठावा. आता असं जात्यावर दळण दळणारी जी बाई आहे, पुरुषाचा कावा मला येडीला काय अठावा, तिला पुरुष प्रधान व्यवस्थेने आपल्याला दडपलेलं आहे हे कळत नव्हतं असं आपण म्हणणार का? हिला आम्ही अडाणी म्हणणार का? हिला आपल्याला काही कळत नव्हतं आपल्या जीवनातली ताणेबाणे हे असं आपण म्हणणार का? संत स्त्रिया तर माझ्या फार परखडपणाने बोललेल्या आहेत हो. आता जनाबाई ज्यावेळेला म्हणते, रुईचा पदरा आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी वेणा, आता मज मना कोण करी, पंढरीच्या पेठे मांडी आले पाल, पालावरची बाई असं समजा तुम्ही, मनगटावर तेल घाला तुम्ही, जनी म्हणे देवा मी झाले वेसवा, रिघाले केशवा घर तुझे.
वा.
बाईला बदनाम करायचं झालं तर आज सुद्धा सगळ्यात मोठं अस्त्र काय असतं तर तिच्या शिलावर आघात करायचे. आणि तिच्या शिलावर आघात करायचे म्हणजे तिला वेश्येच्या पातळीवर आणून ठेवायचं, शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रीच्या. जनाबाई ही स्वतः म्हणते आणि माझ्या सगळ्या बायका ते म्हणत आलेल्या आहेत निरनिराळ्या पद्धतीने. उत्पत्तीचे मूळ विटाळाचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, देहाचा विटाळ देहीच जन्मला, शुद्ध तो जाहला कवण प्राणी. तुम्ही स्त्रीचा विटाळ मानता, तिला अमक्या मंदिरात नाही तर अरे मेल्यांनो, तुमचा जन्मच मुळी झालाय तो त्या विटाळाच्या स्थानात न झालाय आणि तुम्ही कशाचं सोहळं करताय? मला पुस्तकांनी शहाणं केलंच, पण पुस्तकांच्या पेक्षा जास्त या स्त्रियांनी मला जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मोठ्या प्रमाणावर दिला आणि म्हणून मी या परंपरेची अतिशय ऋणी आहे.
रसिक मित्र हो, या आपल्या सर्व चर्चेतून आपल्या असं लक्षात आलं असेल की डॉक्टर तारा भवाळकर यांच्या व्यक्तिमत्वाला किती परिमाणं आहेत, केवढे मोठी डायमेन्शन्स आहेत आणि त्यांचा या लोकसाहित्यातला, लोकसंस्कृतीचा, नाटकाचा, साहित्याचा हा जो अभ्यास आहे, अध्ययन, अध्यापन, संशोधन, ते किती मूलगामी स्वरूपाचं आहे. आणि हे एक असं आपण म्हणू की बर्फाचं वरचं टोक असतं तसं आहे, त्याच्या आत सखोल असं कितीतरी दडलेलं आहे. अशा तऱ्हेची एक विदुषी ही मराठी साहित्याच्या एका सर्वोच्च अशा संमेलनामध्ये अध्यक्ष म्हणून लाभावी हे आपणा सर्व मराठी भाषिकांचं, मराठी अभ्यासकांचं, मराठी वाचकांचं फार भाग्य आहे असं मी म्हणेन. मी पुन्हा एकदा ताराबाई भवाळकर यांचे मनःपूर्वक आभार मानतो. शहाऐंशी वर्षाच्या ताराबाई हे इतकं सगळं आहे, त्यांचं सगळं संचित ते आपल्यासमोर उलगडून दाखवत आहेत, हे आपलं केवढं मोठं भाग्य आहे. पुन्हा एकदा मी ताराबाईंचे मनःपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
रसिक हो, नवी दिल्ली इथं आयोजित अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नियोजित अध्यक्ष आणि ज्येष्ठ नाट्य तसंच लोकसाहित्य अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक अविनाश सप्रे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती होती.